तर आज आपण शिकणार आहोत प्रमाणाचे मूलभूत प्रमेय म्हणजेच बेसिक प्रपोर्शनॅलिटी थेरम. जर त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असणारी रेषा इतर दोन बाजूंना दोन भिन्न बिंदू छेदते, तर ती त्याला प्रमाणात विभक्ते. म्हणजे ह्या ज्या दोन रेषा आहेत दोन, तर त्या दोन रेषा समांतर आहेत, म्हणजे PQ आणि BC, आणि ते प्रमाणात विभागतात AP छेद PB आणि AQ छेद QC. तर if a line parallel to one side of triangle and intersect two side in the distinct point, then it divide remaining side in proportion. Given in ABC. Given दिले म्हणजे जे तुम्हाला वर्डमध्ये आहे ते तुम्हाला शब्दामधले शॉर्टमध्ये लिहायचं आहे. गिवन म्हणजे पक्ष मराठीत. In triangle ABC, line L parallel side BC, line L intersect side AB in point P and intersect side AC in point Q. Prove काय करायचे आपल्याला? टू प्रूव्ह म्हणजे लास्टचं AP upon PB is equal to AQ upon QC. म्हणजे AP हे PB आणि AQ आणि QC यांचा रेशिओ आहे इक्वलमध्ये. तर कन्स्ट्रक्शन काय? Join segment BQ and CP. Proof from figure, APQ and triangle BPQ having common vertex and their bases lie on same line. Area of triangle APQ upon area of triangle BPQ is equal to AP upon BP and AQ upon QC. आणि ट्रायंगल हॅव्हिंग इक्वल हाईट, म्हणजे यांची जी हाईट आहे, जर APQ आणि BPQ पाहिली आपण अशी आडवी धरून, तर PB ही हाईट, PQ ही हाईट आहे आणि ती हाईट जी आहे ती त्यांना कॉमन आहे, म्हणून बेस त्यांचा रेशिओचा प्रमाणात येईल, म्हणून AP छेद PB येईल. आणि इकडे जर दुसरा पण ट्रायंगल तसाच दाखवायचा, ऑल्सो APQ आणि CPQ having common vertex and their bases lie on the same line. म्हणजे जर याचं पाहिलं तर area of triangle APQ आणि area of triangle CPQ यामध्ये AQ आणि CQ जे आहे त्यांचं हॅव्हिंग इक्वल हाईट आहे आणि याच्यामुळे ट्रायंगल PBQ आणि triangle CPQ having same base and lie in between two parallel line, म्हणून ट्रायंगल PBQ आणि CPQ equal आहे बाय प्रॉपर्टी ऑफ. पण काय केलेलं आहे, तर हा जो APQ आणि BPQ आहे, तर ह्याच्यामध्ये हाईट इक्वल आहे, म्हणून रेशो फक्त AP upon BP टाकला. आणि इथं पण तसंच केले, हाईट सेम आहे म्हणून AQ upon QC आला. आणि या दोघांच्यातही परत इक्वल सेम आहे, कारण दोघांचा बेस सेम आहे. हाईटही बघितलं तर ह्या दोन ट्रायंगलचा इक्वल आहे, म्हणून PBQ आणि PQC हा इक्वल आहे, मग तो म्हणून त्यांच्यात जो जो आहे ते दोन्ही इक्वल असल्यामुळे जर ट्रँगलचा एरिया इक्वल आहे लेफ्ट साईडचा, तर राईट साईडचा जो AP छेद PB आणि AQ छेद BC आहे तो सेम आला. From 1, 2 and 3, AP upon BP, AQ upon QC, hence proved. तर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे मलाही पुढील मोटिवेशन मिळेल की तुम्हाला पुढचे जे टॉपिक्स आहे ते सोप्या पद्धतीने मी सांगू शकेल.